शिवराणा प्रतापनगर, निफाड रोड येथे भुयारी गटार, रस्ता, सफाई आणि दिवाबत्ती यांची सुविधा नसल्याने परिसर भकास. गेल्या कित्येक वर्षांपासून निफाड रोडला असलेल्या शिवराणा प्रतापनगर येथील रहिवाशांना अनेक समस्यांनी ग्रासले असून त्या परिसरातील रस्ता, लाईट, गटार या सुविधांचा अभाव असल्याने तेथील रहिवाशांचे जगणे मुश्किल झाले आहे. त्यामुळे तातडीने त्या परिसरात साफसफाई, दिवाबत्तीची, रस्त्याची सोय करा, अन्यथा नगर परिषदेच्या विरोधात जनआंदोलन केले जाईल, असा इशारा भाजपाचे बापूसाहेब पाटील यांनी निवेदनाद्वारे नगर परिषदेचे अधिकाऱ्यांना दिला आहे.
आज आम्ही पिंपळगाव नगर परिषदेमध्ये जी काही शिवराणा प्रताप नगर आहे, निफाड रोड या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी काल जेव्हा आम्ही व्हिजिट घेतली, स्वच्छता विभागाचे कर्मचारी ठाकरे साहेब यांनी स्वतः त्या ठिकाणी हनुमंत बोरसे, हनुमंत मोरे यांना त्या ठिकाणी पाठवून आम्ही त्या ठिकाणी सर्वे केला, तर अक्षरशः गेल्या 3-4 महिन्यापासून तिथे कोणताही सफाई कर्मचारी गेलेला नाही. पूर्ण जी नाला सफाई आहे, गटार सफाई ती तशीच आहे. इतका कचरा त्या ठिकाणी साचलेला आणि ते सगळं ड्रेनेजचं पाणी, गटारचं पाणी लोकांच्या घरापर्यंत, घराच्या समोर गेलं. जाण्या येण्याला कोणताही रस्ता शिल्लक नाही. आरोग्याचा गंभीर प्रश्न त्या नगरामध्ये तयार आहे. 200च्या आसपास लोकवस्ती त्या ठिकाणी आहे आणि हे सगळं असताना स्वच्छता विभागाची गाडी त्या ठिकाणी, घंटा गाडी जात नाही, कचरा साफ होत नाही, दिवाबत्तीची गैरसोय, हे सगळे प्रश्न आम्ही जे मुरकुटे साहेब आहे यांना या ठिकाणी निवेदन दिलंय आणि ते बोलले की 1-2 दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्याची कार्यवाही करू, आश्वासन या ठिकाणी दिलं. आमच्यासोबत राजू भवर असतील, पिंजारी असतील, त्या लोकवस्तीचे सगळे नागरिक या ठिकाणी सहभागी आहे आणि लवकरच हा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.